नमस्कार मित्रांनो, सर्वांचे आपल्या फायनल टार्गेट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जी काल सतरा ऑगस्टला जी बालेवाडी या ठिकाणी पुण्यामध्ये जी मोठी सभा आयोजित केलेली होती, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी काय काय आश्वासन दिलेले आहेत आणि किती बहिणींना लाभ मिळालेला आहे आणि कोणाकोणाला कसा प्रकारचा लाभ मिळणार आहे हे सांगितलेले आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती बघूया. तर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेमार्फत कोणाकोणाला पुढचा लाभ मिळणार आहे आणि आतापर्यंत किती बहिणींना लाभ मिळालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा सध्या सर्वत्र चर्चा दिसून राहिलेली आहे आणि जी काल पुण्यामधील बालेवाडी या ठिकाणी जो कार्यक्रम केलेला होता त्या कार्यक्रमामध्ये जो योजनेचा लाभ मिळवून देण्यात आला त्याविषयी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे रक्षाबंधन सणाच्या अगोदरच महिलांच्या खात्यात जे आहे ते योजनेच्या पहिल्या दोन हप्त्यांची जी रक्कम तीन हजार रुपये आहे ती जमा झालेली आहे. सरकारने चौदा ऑगस्टपासून महिलांच्या खात्यामध्ये ही जी रक्कम आहे ती पाठवण्यास सुरुवात केलेली होती आणि सतरा तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत एक कोटी सात लाख लाभार्थ्यांच्या खात्यात ही जी रक्कम आहे ती जमा झालेली आहे. आता दोन दिवसातच रक्षाबंधन हा सण जो आहे तो साजरा होणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या तिन्ही लाडक्या भावांनी आधीच आपल्या बहिणींना जो ओवाळणीचा विडा आहे तो ओवाळणी दिलेली आहे आणि याचा उद्दंड असा प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. तर एक कोटी पस्तीस लक्ष महिला लाभासाठी पात्र ठरल्या आहेत. त्यापैकी एक कोटी तीन लक्ष महिलांच्या बँक खात्यावर ही जी रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. त्यानंतर सतरा तारखेला सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत या योजनेच्या माध्यमातून तब्बल एक कोटी सात लाख महिला बहिणींच्या खात्यावर ही जी तीन हजार जी रक्कम आहे दोन हप्त्याची ती जमा झालेली आहे. तसेच या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत बत्तीस कोटी रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. योजनेसाठी आतापर्यंत एक कोटी चौतीस लाख अर्ज प्रोसेसमध्ये आहेत. त्यापैकी सव्वीस हजार अर्ज जे आहेत ते अर्ज आधार नंबरसोबत लिंक नसल्यामुळे त्यात काही अडचणी निर्माण येत आहेत. तर त्याच्यामुळं ही जी योजना आहे ती यशस्वीपणे राबवण्यासाठी जे अंगणवाडी सेविका किंवा इतर कर्मचारी असतील त्यांच्यामार्फतसुद्धा फॉर्म घेतले जात आहेत. तसेच राज्यातील दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना थेट लाभ देण्याचा प्रयत्न असल्याचंही आदिती तटकरे यांनी ही माहिती सांगितलेली आहे. तर सतरा ऑगस्ट रोजी झालेल्या महासभेमध्ये इत्यादी गोष्टी सांगण्यात आल्या आणि ज्यांचे आधार लिंक झालेले नसतील त्यांनी आधार लिंक पण करून घ्या. तसेच ज्यांचे पैसे आलेले नसतील त्यांनाही याचा लाभ मिळणार आहे, म्हणून काळजी करण्याची गरज नाही.
ज्यांच्या खात्यात तीन हजार आले नसतील त्यांना हे ज्या दोन हप्त्याची रक्कम आणि पुढची जी पंधराशे रक्कम आहे अशी पूर्ण रक्कम पुढच्या हप्त्यामध्ये दिली जाणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की आपल्या नातेवाईकापर्यंत, बहिणीपर्यंत पोहोचवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.